वरून ॲड करूया. आणि हे आहे ना हे आपले खाण्यासाठी आहे ना रेडी आहे. तर आपण आहे ना तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी वगैरे त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे ना मी बांगडा करी बनवणार आहे, तर त्याची आपण आज रेसिपी बघूया. चला तर मग त्याच्यासाठी काय साहित्य लागतं बघूया. बांगडा करी करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. पहिल्यांदा मी आहे ना बांगड्याचे पीस करून घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता त्याला आहे ना आपण मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी आहे ना पहिल्यांदा हे लिंबू आहे ते मी त्याच्यावर पिळून घेणार आहे. हे एक लिंबू त्याच्यासाठी लागणार आहे. आपण आहेत ना बिया पडलेल्या आहेत ना त्या बाजूला करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आहे ना लिंबू पिळून झाले ना की ह्याच्यामध्ये आहेत ना हे मसाले आपण ॲड करूया. त्याच्यासाठी हळद, तिखट, मीठ आणि हा गरम मसाला, हे मसाले आपण आहेत ना ह्याला लावून घेऊया बांगड्याला. पहिल्यांदा आहे ना मी मीठ घेते, चवीनुसार मीठ घ्यायचं, हळद, लाल तिखट आणि हा गरम मसाला. आणि आहे ना हे चांगल्या प्रकारे आहे ना लावून घ्यायचे मसाले. आणि ह्या त्याला आहे ना दहा ते पंधरा मिनटासाठी आहे ना मॅरिनेशन करून ठेवायचं, म्हणजे ह्याचे मसाले आहेत ना चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये मुरले जातात. मला आता आपण आहे ना बांगड्यांना आहे ना छानपैकी मसाले लावून घेतलेले आहेत. तसंच आपण आहे ना दहा ते पंधरा मिनटं त्यांना साईडला ठेवूया, म्हणजे ह्याच्यामध्ये आहे ना मसाले छानपैकी मुरले जातील. आता आपण आहे ना बांगडा करीसाठी लागणारे आहे ना वाटण बघूया. तर त्यासाठी वाटणासाठी आहे ना मी हे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेले आहे आणि दोन बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे, थोडंसं कोथिंबीर घेतलेले आहे आणि धने आणि मिरची घेतलेले आहे. ते ते पाण्यामध्ये आहे ना पाच ते दहा मिनटासाठी आहे ना भिजत घालून ठेवलेले आहे, म्हणजे म चांगल्या प्रकारे वाटलं जाईल. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना आपण वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. आता आपण आहे ना हे मिक्सरला लावून घेऊया आणि त्याची चांगल्या प्रकारे पेस्ट तयार करून घेऊया. मी आहे ना याची बारीक पेस्ट करून घेणार आहे मिक्सरला.
आता आपलं आहे ना वाटण तयार झालेलं आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे, मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर आता आपण आहे ना फोडणीला घालूया. चला तर मग बघूया. आता आहे ना हा टोप ठेवलेला आहे गॅसवर तापायला, त्याच्यामध्ये आहे ना मी तेल टाकलेलं आहे, दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये आहे ना मसाला ॲड करणार आहे. आता हे तेल तापलेलं आहे ना, तर ह्याच्यामध्ये आहे ना मी बारीक केलेला मसाला ॲड करणार आहे. आणि हा चांगल्या प्रकारे आहे ना परतून घ्यायचा, छानपैकी आहे ना परतून घेतला ना की ह्याला मच्छीला टेस्ट छान येतो. आपण ह्याच्यामध्ये आहे ना कांदा टोमॅटो वगैरे आहेत ना सगळं कच्चं घेतलेलं आहे ना, तर त्याचा कच्चटपणा निघून जाण्यासाठी चांगला आहे ना परतून घ्यायचा. हा मसाला आहे ना चांगला शिजला गेला ना की त्याच्यामध्ये आहे ना आपण तिखट ॲड करायचं. अगोदर आपण मच्छीला पण लावलेलं आहे, मॅरिनेशन क करतेवेळी पण लावलेलं आहे आणि मिरची पण आपण ती घेतलेली आहे. त्यामुळे आहे ना आपल्याला जेवढं तिखट पाहिजे असेल ना त्या अंदाजानुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये हळद घेते, गरम मसाला घेते थोडा आणि चांगल्या प्रकारे आहे ना मी मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण आहे ना, ज्यांना कसं तिखट कमी जास्त लागतं त्यानुसार आपण ॲड करू शकतो. जास्त तिखट लागत असेल तर थोडा जास्त ॲड करू करू शकता आणि जर कमी तिखट लागत असेल तर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पण मच्छी ही तिखटच चांगली लागते. हा मसाला आहे ना आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आहे ना पाणी ॲड करणार आहे. जसं पाहिजे पाणी, म्हणजे कोणाला थोडी जाडसर पाहिजे त्यानुसार म्हणजे पाणी कमी जास्त घ्यायचं. आता मी याच्यामध्ये थोडं अजून पाणी ॲड करणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना कोकम मी ॲड करणार आहे.
हे आपले आहे ना ग्रेव्ही छानपैकी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी मॅरिनेट करायला ठेवलेले बांगड्याचे पीस घालणार आहे. हे बघा, हे आपण आहे ना दहा ते पंधरा मिनटासाठी आहे ना मॅरिनेट करण्यासाठी हे ठेवली होती मच्छी. आता त्याच्यामध्ये या करीमध्ये आपण ॲड करूया. आपण आहे ना त्याच्यामध्ये हे बांगड्याचे पीस घालूया. आणि हा आपला मसाला उरलेला असेल ना त्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी मिक्स करून तो पण आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. ते पण पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं आणि त्याला पा आता याला पाच ते दहा मिनटं उकळी येईपर्यंत शिजवून द्यावं. छानपैकी आहे ना आपल्या करीला आहे ना उकळी आलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर घालून घेऊया. हे आपले आहे ना fish curry, bangda fish curry आहे ना झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना कोथिंबीर वरून ॲड करूया. आणि हे आहे ना हे आपले खाण्यासाठी आहे ना रेडी आहे. तर आपण आहे ना तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी वगैरे त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. हे आपले आहे ना तयार आहे. आता आता मी गॅस बंद करते. हे आपले झालेले आहे बांगडा करी. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे ती बांगडा करी. हे आपले आहे ना बांगडा करीची रेसिपी तयार झालेली आहे खाण्यासाठी. आपण भात भाकरीबरोबर पण खाऊ शकतो. अशी आहे ना तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून बघा आणि कशी झाली आहे ती कमेंट करून सांगा मला. हे बघा, जर तुम्हाला बांगडा करीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट करून सांगा. बाय.